नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. साऊथ इंडियातली सर्वात फेमस डिश म्हणजे tomato Rice. तर आज मी tomato Rice बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया tomato Rice बनवण्यासाठी. एक वाटी तांदूळ घ्यायचे आपण. आता हे तांदूळ घेतलेले आहेत आपण एक वाटी. ह्याला आपण धुवून अर्धा तास भिजत ठेवायचे. आपण हे धुवून आता अर्धा तास बाजूला ठेवायचे. पाण्यात भिजत ठेवल्याने भात सुटा होतो आणि हलका होतो. कुकरमध्ये 2 चमचे तूप घातलेले आहे. आता यामध्ये आपण जिरं घालायचे, मोहरी. आता यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा हा लांबडा चिरायचा आहे. आता ह्यामध्ये मिरच्या ह्या लांबड्या चिरायच्या. आलं लसणाची पेस्ट. आता ह्यामध्ये टोमॅटोची प्युरी. ही 4 ते 5 टोमॅटोची प्युरी आहे. आता हा गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट, हळद. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया. टोमॅटोला पूर्ण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय. आता यामध्ये आपण नमक घालूया. अर्धा चमचा नमक घालायचं. आता यामध्ये आपण तांदूळ घालूया. हे आपण अर्धा तास भिजत ठेवले होते. आता राईस पूर्ण हलवून घेऊया यामध्ये. याला तुपामध्ये चांगलं भाजूया आपण. तर या राईसमध्ये आपण एका वाटीला 3 वाट्या पाणी घालायचंय. म्हणजे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे ना, तर त्यामध्ये 3 वाट्या पाणी घालायचंय. आता कुकरला आपण 2 शिट्या द्यायच्या.
आपला tomato Rice आता तयार झालेला आहे. याला आपण सर्व करूया. आपला आता tomato Rice तयार झालेला आहे. ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.